मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त केज तालुक्यातील वकीलवाडी येथे महा हनुमान मंदिरामध्ये भव्य रक्तदान शिबिर सुरू आहे. यामध्ये सकाळपासून शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान केले. सदर शिबिर आज गुरुवार दिनांक एक ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू आहे. यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाज बांधवांनी या ठिकाणी शिबिरामध्ये येऊन रक्तदान केले. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचा आज एक ऑगस्ट रोजी वाढदिवस. याच वाढदिवसाचे औचित्य साधून केज तालुक्यातील वकीलवाडी या ठिकाणी हनुमान मंदिरात भव्यदिव्य अशा रक्तदान शिबिराचे मराठा समाज बांधवांनी आयोजन केले आहे. या शिबिरामध्ये सकाळपासून सुमारे शेकडोंच्या संख्येने रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव यावेळी उपस्थित होते. या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
इमानदारी आणि प्रामाणिकपणे संघर्ष केल्यानंतर एक सामाजिक क्रांती करता येऊ शकते, हे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दाखवून दिलेलं आहे. खरं तर ज्या राजकारणाने आणि नेत्यांनी समाजाला ग्राह्य धरलं होतं त्यांना जमिनीवर आणण्याचं काम संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. आणि ज्या व्यक्तीनं अशा प्रकारे समाज मन जिंकलेलं असतं त्यांच्यासाठी लोक रक्त द्यायला सुद्धा तयार होतात. आज केज शहरामध्ये हनुमान मंदिर वकीलवाडी या ठिकाणी खरं तर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या त्यागाला आणि खरोखर इमानदारीला एक सन्मानित करण्याच्या हेतून एक मोठं आंदोलन उभारून समाजाला त्यांनी एक न्याय देण्याचं काम केल्यामुळं आज या ठिकाणी भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.